प्रजासत्ताक दिनाच्या आदल्या दिवशी पंचवीस जानेवारीला गोंदिया जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आलेले राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. मात्र पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री पाटील म्हणाले की पालकमंत्री हा स्थानिक असल्याचा जिल्ह्याचा अधिक विकास होतो. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला तडे जाऊ देणार नसल्याची भूमिका नवनिर्वाचित पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केली. तर पालकमंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की पालकमंत्री म्हणून मी एका वर्षात तीन बैठका घेऊन जिल्ह्यात काम करणार आहे. जुने काय झाले मला माहीत नाही, मात्र अधिकाऱ्यांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना, आमदारांना, जिल्हा परिषद सदस्यांना विश्वासात घेऊनच जिल्ह्यात विकास कामे करावी अशा सूचना देखील पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना बैठकीत दिल्या. त्यामुळे येत्या काळात पालकमंत्र्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन अधिकारी करतायत काय हे यापुढे घेण्यात येणाऱ्या जिल्हा नियोजन समिती बैठकीच्या आढाव्यानंतरच कळणार आहे.
माझे आमच्या शासनाने ते पालकमंत्री म्हणून माझी नियुक्ती केली. ताबडतोबीने आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी महोदयाशी चर्चा करून की डी पी टी सी आपण लवकर लावली पाहिजे, शासनाचं नियोजन चालू आहे, त्याच्यामुळे चार पाच दिवसाचा अंतर घेऊन आम्ही तशा प्रकारची नोटीस काढली आणि आज डी पी टी सी घेतली आणि ते नियोजन आपल्याला पुढचं करण्यासाठी तो एक विषय होता. आणि उद्या सव्वीस जानेवारीचं झेंडावंदन पालकमंत्र्यांच्या हस्ते असते, त्याच्यामुळे आलो. दुसरा विषय भाऊजी विचारले आणि अगोदर येऊन काही पत्रकारांना विचारले, तुमचा जसा अनुभव आहे तसाच माझाही अनुभव आहे की खरं पालकमंत्री करत असताना स्थानिकचाच असला तर तिथं न्याय मिळू शकतोय, पण सरकारची पॉलिसी आहे, जे ठरले ते ठरले, पण ज्यांना दिले पालकमंत्री नेमले त्यांनी किमान वर्षामध्ये तीन बैठका तर घेतल्याच पाहिजे. बैठका घेण्यामागाचा काय हेतू आहे, त्याच्यामुळं कामाला जी गती येत असते, बैठक लावली म्हणले की कामाचे ते प्रलंबित आहेत, विचारलेले प्रश्न आहेत, आमदाराचे प्रश्न असतात, त्याच्यामुळं त्याला गती येत असते. म्हणून त्या त्या गोष्टी मी माझ्या बाकीच्याचं काही बोलणार नाही, मागल्याचा माझा काही विषय नाही. जिल्ह्यासाठी तालुक्यासाठी लागणाऱ्या गोष्टी त्या तालुक्यात असल्याच पाहिजे. आपल्याकडे बरेचसे अधिकारी नाहीत, आता एम एस सी बीचंही बघितलं आहे, ते अधिकारी नाहीत, तर त्यांनाही आता जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की दोन दिवस इकडं दोन दिवस तिकडं, जे जे काही आपल्या विकासासाठी आवश्यक ऑफिसेस लागतील त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण प्रयत्न करून लवकरात लवकर जे कसे येतील त्याचा आपण प्रयत्न करू, एवढा मी तुम्हाला शब्द देतो. तेवढ्या काही तीन बैठका घ्यायच्या आहेत, त्या मी प्रत्येक बैठक घेणार, आढावा घेणार, लोकप्रतिनिधी सगळ्याचं ऐकून घेणार, जनतेला शासनापासून ज्या ज्या काही विकासासाठी गोष्टी करायच्या आहेत त्या आम्ही करण्यासाठी प्रयत्न करणार. दुसरा विषय, जिल्हा गोंदियाच्या संदर्भात काही दोन तीन प्रश्न माझ्याशी विचारले, आता मला तुम्ही सांगितल्यामुळं कळलं.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.